त्या पक्षातील जे लोक आहेत, जे त्यांच्यासोबत आम्ही होतो, पण मधल्या काळामध्ये आमदार लोकसभा आणि विधानसभेला जे काही प्रकार घडला, जे आमच्या माता भगिनींना मतदान करू दिलं नाही, स्वतःचे गुंड लावून मतदान केलं, ह्याच्याबद्दल आमचा सुरुवात वाद झालेला आहे. आणि मधल्या काळामध्ये नगरसेवक आणि नगराध्यक्ष कुणी नसताना 4 वर्ष आणि त्याच्या आधीचे 5 वर्ष त्या तिथले सगळे हजारो कोटीचे कामं वर भ्रष्टाचार झालेला आहे. कुणालाही बोलायचा अधिकार नव्हता आणि हे जे महाशय आमदार आहेत हेच कारभार परळीचा पाहत होते आणि त्याच्यामध्ये खूप मोठा परळीमध्ये भ्रष्टाचार झाला आहे. मोठमोठ्या योजना आहेत, भुयारी गटारसारखी योजना आहे, तीर्थक्षेत्रासारखी योजना, त्याच्यात भ्रष्टाचार आहे. परत पाणी पुरवठा योजनासुद्धा 24 तास 7 दिवस अशी योजना होती, ती सुद्धा अर्धवट अवस्थेत आहे. कुणालाही 24 तास पाणी तर नाहीच नाही, पण जे 4 दिवसाला पाणी येत होतं ते आता 8-8, 10-10 दिवसाला झालं आहे. कुठंही काम व्यवस्थित झालेलं नाही, सगळा भ्रष्टाचार. ह्याच्यामुळं काय म्हणते तसं एकदाच कुठलं बी उलटत नसतंय, शेर भरल्याला उलटत जे आपले मन आहे तशी ते हळूहळू हळूहळू यांचा पापाचा गाडा भरून उलटाय चालू झाला. त्यावेळेस आम्ही बाजूला सरकलो आहोत, कारण आम्हाला हे सहन होईना गेलं की जनतेचा सुद्धा अधिकार मतदान हे आमच्याकडून हिरावून घ्यायचा पाप आमच्याकडून होऊ नये म्हणून आम्ही बाजूला सरकलेलो आहोत. आणि मी माझा स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला आणि मी माझ्या परळीसाठी जनता माझ्यासोबत आहे. मी काय आजच निर्णय असा घेत नाही, तर प्रत्येक वेळेस सत्तेत असताना सुद्धा जनतेची बाजू मांडण्यासाठी मी वेळोवेळी आंदोलन केलेलं आहे. वेळोवेळी प्रत्येक वेळेस मिटिंगमध्ये सुद्धा विरोध केलेला आहे, फक्त जनतेचे विकास कामं व्हावं ह्याच्यासाठी.
या अगोदर देखील आपण पद भोगलं होतं, मात्र त्यावेळेस तुम्ही त्यांच्यासोबत होतात. त्यावेळेसची काय म्हणजे अनुभव सांगाल की त्यावेळेस त्यांच्यासोबत असताना आज तुम्ही वेगळं झालेलं?
हे पहा, सगळ्यात आधी तुम्हाला पूर्ण माहिती असायला पाहिजे होती की मी सगळ्यात पहिल्यांदा आदरणीय गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या सोबत होतो. यांनी मला प्रभागामध्ये तिकीट दिलं होतं. मी प्रभागामध्ये पहिल्यापासून काम करत असल्यामुळं मला त्यांनी जनतेनं मला निवडून दिलं. त्याच्यानंतर दुसरा वेळेस धनंजय मुंडे साहेब आणि पंकजाताई यांचा जे वाद परळीमधल्या नगरोत्थान या कामासाठी जे पैसे आलेले होते त्या कामासाठी यांचा वाद चालू झाला. यांचे टक्केवारीसाठी वाद चालू झाले. त्याच्यामुळं टक्केवारी तू घ्यायची का मी, आणि साहेबापासून यांचं भांडण केलं आणि तिथून साहेब काही बी केलं तर मुलीचीच बाजू मांडणार, मुलीच्या बाजूनं जुगल शेठ आणि हे उभा करून परळीतल्या जे जे काही खंडण्या किंवा पैसे येत होते, तसेच सिमेंट फॅक्टरी परळीमधली त्याचेसुद्धा बऱ्या प्रमाणात पैसे यायचे, थर्मलच्या राखाचे सुद्धा पैसे यायचे. ह्याच्यामुळं सगळ्यात पहिल्यांदा वाद निर्माण झाला आणि ते माझ्यावर आरोप करतात की माझ्यामुळं घर फुटलं. तुमचा पैशामुळं वाद झालेला होता आणि पैशामुळंच तुमचं घर फुटलं होतं. मी तर अपक्ष, तुमच्या दोघांच्या वादात मला दोघांनी तिकीट दिलं नव्हतं, दोघांच्या विरोधात ह्याच्यामध्ये मी जनतेबरोबर अपक्ष लढून निवडून आलो होतो. आणि त्यावेळेस नगराध्यक्षपद कुणाला तर आपले टी.पी. मुंडे सर आज शिवसेनामध्ये आहेत आणि फुलचंद भाऊ पण शिवसेनेमध्ये गेलेत आणि गुट्टे मावशी ह्यांचे काही उमेदवार होते, जास्तीत जास्त ह्यांचे उमेदवार होते आणि मी अपक्ष होतो. पण मुंडे साहेबाचे 4-5 लोक यांच्या वादामुळं धनंजय मुंडे साहेबांना त्यांचे 4-5 लोक घेऊन भाजपचे आणि नगराध्यक्ष पद करण्यासाठी उभा केले. पण धनंजय मुंडेला भैया धर्माधिकारी नगराध्यक्ष करायचं होतं आणि दोघाचे फॉर्म शेवटपासून ठेवले आणि मतदानाची वेळ आली नगरसेवकाचे, त्यावेळेस टी.पी. मुंडे सर आणि फुलचंद भाऊ आणि गुट्टे मावशीने विरोध केला की ज्या नगरसेवकाला भाजपचं चिन्ह आहे आम्ही त्याला मतदान करू शकत नाही, आम्ही अपक्ष दीपक देशमुख आहेत यांना मतदान करून नगराध्यक्ष बनू, ह्याच्यामुळं मी नगराध्यक्ष झालो, यांचे कुठले उपकार नाहीत. परत तिसरी गोष्ट अशी होती की अजितदादानं परळीचं राजकारण फुलचंद भाऊ आणि टीपी सर आणि गुट्टे मावशीनं अजितदादाला परळीत आणलं आणि त्या माध्यमातून माझा अजितदादाकडे प्रवेश झाला आणि त्याच्यामध्ये सुद्धा धनंजय मुंडेचा प्रवेश झाला नव्हता, घेणार नव्हते का काय माहीत नाही, पण आदरणीय पंडितांना मुंडे साहेबांचा त्यावेळेस माझ्यासोबत प्रवेश झालेला होता. पण त्याच्यानंतर आमचा कुठलाही विषय त्यांच्यासोबत नव्हता, पण मिळून जुळून काम करायचं सगळं मिळून म्हणून काम केलेलं होतं. आणि त्यावेळेस आदरणीय अजितदादानं सुद्धा नगरोत्थान काम, नळाची पाणी पुरवठा योजना त्यावेळेस माझ्या काळामध्ये मंजूर केलेली होती आणि ती काम करत असताना अर्धवट अवस्थेत राहिलेलं होते आणि अद्यापही ती योजना पूर्ण नाही, हजारो कोटी रुपये सगळे बर्बाद झालेले आहेत. खूप हे मंत्री झाल्यानंतर मुंडे साहेब त्यांनी खूप निधी परळीसाठी आणला, मोठमोठ्याला जाहिरात केल्या, बुद्ध विहारसारखा 16 कोटी रुपये त्याला आलेले सुद्धा आणि त्याच्यानंतर प्लस करून 20 कोटी असे सगळे नुसतं उद्घाटन करून जशाला तसंच ते ठेवलेलं आहे. कुठंही काम चालू नाही आहे, त्याच्यावरचे पैसे कुठं गेलेत हे माहीत नाही आहे. हजारो कोटी रुपये जे की ह्याला आलेले आहेत वाचनालय आणि घनकचऱ्यासाठी पैसे आलेले आहेत ते सुद्धा कुठं गायब आहेत. आणि घनकचऱ्याची बिल्डिंग बी तेच आणि अग्निशामकच्या साठी जे कर्मचाऱ्यांना राहायला बिल्डिंग आलेली त्याची सुद्धा तशीच अवस्था आहे. ते कुठं कोणची बिल्डिंग आहे हेच माहीत नाही आणि कुठं कुठं फाईल कुठं आहेत हे सुद्धा माहीत नाही. हजारो कार्यकर्त्यांनी सुद्धा परळीतल्या नागरिकांनी ते निवेदन दिले पण कुणालाही माहिती देत नाहीत, कारण यांचा दबाव एवढा आहे की कलेक्टर ऑफिसपासून खालीपर्यंत कुणीही त्यांच्या विरोधात जात नाही किंवा त्यातल्या फाईल हजारो कोटीच्या फाईल सुद्धा तिथं नगरपालिकेत नाहीत. तुम्हाला जर पाहायचं असेल तर बीडला कलेक्टर ऑफिसनं प्रशासकीय मान्यतेसाठी किती कोटीच्या मान्यता दिल्यात ह्याच्यावर कळतंय आणि इथं तिथं फाईल तेवढ्या नाहीत. सगळा भ्रष्टाचार झालेला आहे, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्यापासून बाजूला आहोत.
आता मला सांगा, त्या दोघांसमोर तुम्ही कॅन्डिडेट, तुम्हाला त्यांना टफ द्यायची, एक जण मंत्री एक जण आमदार आहेत स्टँडिंग, कशी तुम्ही सगळी टफ द्या?
पा टप द्यायचा काय त्यांचं मतदान विषयच नाही आहे त्यांच्या मताचा. टप देणार ते कोण आहेत आमच्याबरोबर टप देणार आहे? आम्ही यांना कुठंही गिनतीत धरलेलं नाही आहे ते की आमच्याबरोबर आमच्या त्यांच्यावर लढाई आहे म्हणून. त्यांच्यासाठी मी आमदारीला उभा टाकलो नाही किंवा खासदार केला. मी छोटा इलेक्शन जे की नगरपालिकेचा नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदासाठी खूप किरकोळ विषय आहे त्या मंत्री लेवलच्या लोकांसाठी, पण हे मतदान करणारे आहे ते सुज्ञ नागरिक परळीची जनता करणार आहे.
प्रत्येक गल्लीमध्ये
त्याच्यामुळे मला कुठलं आव्हान त्यांचं वाटत नाही. ही जनता मायबाप जे ठरविल ते निर्णय होणार आहेत.
प्रत्येक गल्ली गल्ली प्रभागामध्ये त्यांच्या बैठका होत आहेत दोघांच्या दोन्ही.
टपा मी पहिल्यांदा अजितदादाचाच आभार माना वाटायलंय की त्यांना स्टार प्रचारक महाराष्ट्राचं सोडून परळीच्या 35 वार्डासाठी स्टार प्रचारक केलंय आणि ते प्रत्येक वार्डामध्ये इमाने इतबारे काम करायलेत, 24 तास काम करायलेत. त्यांचं सुद्धा स्टार प्रचारकाचा सुद्धा आभार आहे, कारण गल्ली बोळ एक सुद्धा गल्ली बोळ ते सोडवत नाहीत आणि प्रत्येकाच्या घरी जाऊन भेट देतात. मी प्रथम अजितदादाचेच आभार मानणार आहे की स्टार प्रचारक आमच्या परळीसाठी चांगला दिला आहे. त्यांची त्यांची अधोगती केली का त्यांना मोठेपणा दिलाय हे मला अद्याप कळालं नाही. हे सगळ्या परळीकरांना किंवा महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे.
एकंदरीत आता पुढचं व्हिजन काय असणार आहे तुमचं, की निवडून आल्याच्या नंतर पुढे कशा पद्धतीने तुम्ही काम?
हे पहा, आज जे तुम्ही माझं विजन पाहायचं असेल तर मी तुम्हाला सांगतो, मी 10वी 12वीला असताना आमचे भाऊ NK Deshmukh हे 2-3 वेळेस नगराध्यक्ष होते आणि त्या काळापासून मला परळीचा काम करण्याचा नाद आहे. आणि मी त्या काळामध्ये नरेंद्र बोरगावकर हे स्थानिक स्वराज्य संस्थेचे आमदार होते. मी त्या काळात सुद्धा त्यांच्याकडून 5-5, 10-10 लाख रुपयाचे फंडिंग पत्र आणून परळी शहरामध्ये विकास कामं केलेले आहेत. ह्यांना कुणाला हे शाळेत आणि ह्याच्यात होते, बिड्या फिड्या ओढीत फिरत होते कॉलेजच्या ह्याच्यात, त्यावेळेस मी काम करत होतो, त्यावेळेस मी फंडिंग आणत होतो, त्यावेळेस मी परळीचा विकास करत होतो. हे त्यांनी लक्षात घ्यावं. मला आता फक्त आम्ही मान मर्यादा म्हणून 30 वर्ष त्यांच्याबरोबर गपचूप राहत होतो, त्यांचा एक शब्द बी मोडत नव्हतो आणि त्यांच्या पुढे कुठला माझ्या खूप नातेवाईक, माझे खूप माझे मित्र फार केंद्रामध्ये पसतोर आमचे आमदार खासदार आणि मंत्रीसुद्धा केंद्रात आहेत. मी त्या दिवशी सुद्धा तुम्हाला एक झलक दाखवली होती. मी CR पाटलाकड साहेबाकडे सुद्धा गेलो होतो, आमचे नातेवाईक आहेत. मी अमित शहा साहेबांबरोबर सुद्धा माझ्या चर्चा झालेल्या आहेत. मी कुठल्या लेवलपर्यंत सुद्धा जनतेसाठी जाऊ शकतो आणि फंडिंग आणू शकतो. आणि आता आमचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे साहेब सुद्धा परळीमध्ये कोणी नव्हतं, परत भ्रष्टाचार होईल म्हणून ते पैसे सुद्धा देत नव्हते. हजारो कोटी रुपये बजरंग बाप्पा सुद्धा त्यांच्या निधीतून किंवा केंद्राच्या ज्या स्कीम आहेत परळीसाठी वापरायला त्या आमच्या माध्यमातून परळीत तुम्हाला लवकरच दिसतील. आणि हे जमिनीत असतील ह्यांना काय येतंय तर तुम्हालाच काही येत नाही. ही माझं चॅलेंज आहे. मी जेवढा निधी आणला तेवढा तुम्ही निधी आणून दाखवा.
आणि तुम्ही आमदार आणि मी नगराध्यक्ष, आपण दोघांची चॅलेंज लावू, परळीसाठी अर्धा भाग करू, तुम्ही इकडं विकास करा, मी इकडं विकास करतो आणि कोण स्पीडला आणि कोण चांगलं काम करतंय, जे राहिलेले काम सुद्धा कोण करतंय ह्याला मी चॅलेंज करतो की ते त्यांच्या त्याने होणार नाही. त्यांना खायची सवय लागलेली आहे, आम्हाला फक्त द्यायची सवय लागलेली आहे. यांच्या प्रॉपर्ट्या वाढल्यात आणि आमच्या कमी झाल्यात. ह्याच्यावरून सुद्धा जनतेला लक्षात येतंय की कोण खाते आणि कोण देतंय. यांनी माझ्यावर आरोप केला आहे काल गल्ली बोळामध्ये की माझा पाय मोडला आणि ह्यांनी मदत केली. हे काय डॉक्टर आहेत का हे मदत करायला, किंवा हे काय यांच्याकडे पैसे, जर पैसे आले मला 40 लाख रुपये दिले तर ज्या दिवशी माझा ॲक्सिडेंट झाला त्या दिवसापासून त्या वर्षाच्या काळात कुठेही यांनी भाटिया हॉस्पिटलला चेक दिलेला दाखवावा, कारण हे इन्कम टॅक्स पेड करतात, त्याच्यामध्ये नोंद असते. आपण रोज रुपये बी खर्चिला तरी कुठल्याही इन्कम टॅक्सच्या नोंदीमध्ये त्यांनी त्यांचा माझा खर्च दाखवावा. मी त्यांची आयुष्यभर गुलामी करतो आणि माझा नगराध्यक्षपदाचा नगरसेवक पदाचा आत्ताच्या आत्ता फॉर्म विड्रॉल करायची माझ्या धमक आहे, एवढं मी सांगू शकतो. हे फक्त खोटे आरोप करायला, लबाड बोलायला एवढे हे आहेत, शातीर आहेत. ह्यांना लबाड बोलून बोलून ह्यांची मनस्थिती बिघडली आहे. म्हणूनच सांगतो, त्यांना मी मध्यंतरी सल्ला दिला होता की साहेब आपली तब्येत बरोबर नाही आहे, आपण थोडा आराम करावा आणि छोट्या मोठ्या नगरपालिकेमध्ये आपण हस्तक्षेप करू नये. परळीची जनता आपल्यावर खूप नाराज आहे आणि जे काही लोकांना आमच्या आमच्या सोडा, आम्ही आमचं लढून जे जिंकन त्याच्या पाठीवर थाप मारा, हे तुमचं काम आमदाराचं आणि मंत्र्याचं होतं, पण तुम्ही ते केलं नाही. तुम्हाला इथं महाराष्ट्र शासनाचा सगळा पैसा परळीत आणायचा आणि नगरपालिकेच्या स्वरूपामध्ये एकावर एक 7 मजली रोड दाखवले तुम्ही, आतापासून भ्रष्टाचार केला आहे, अजून तुम्हाला त्याच पद्धतीनं करायचा आहे. म्हणून ज्या काही उमेदवार चांगले कॅन्डिडेट होते ह्यांचे सुद्धा फॉर्म तुम्ही दाब टाकून आदरयुक्त भीती दाखवून तुम्ही फॉर्म काढून घेतलेत आणि त्याच्या उपकाराची जाण यांनी दाखवून ते प्रत्येक वेळेस प्रत्येकाला माझ्याकडे रेकॉर्डिंग सुद्धा आहेत, मी तुला हे केलं, तू केलं, तुमच्याकडे काय पैशाची खाण आहे का, तुम्ही पैसा आणतात कुठून, तुमचं टॅक्सेशनमध्ये तुम्ही जाहीर करा की तुम्हाला रोजचं उत्पन्न किती आणि तुम्ही खर्च कुठून करतात. सांगतात की आम्ही गोरगरिबाला आमच्या जगमित्रावर ऑफिस उघडा असते 24 तास उघडा असतंय, पण लोकांचे पैसे तिथं जातात, जायला यायला लोकांना 100-200 रुपये गडावर त्या माळावर जायला लागतात. आणि एक कुठल्या दवाखान्याचं 20-25 हजार असेल तर त्याला वर्षभर चकरा मारावं लागतात आणि असे 10-12 लोक होऊन ते प्रत्येक वेळेस तुम्हाला ऑफिस गजबजलेलं दिसतंय. हे ऑफिस गजबजलेलं असते, सगळे देणेकरी असतात, मागतकरी असतात, तुमच्याकडून मागायला आलेले असतात, पण तुम्ही वर्षा 6 महिन्यात पुन्हा देखत तरी हे तुला हे तुला एकदा दाखवता झलक आणि लोकांना वाटतंय खूप दान करायलेत, असलं कुठलंही दान होत नाही. मी प्रत्यक्षात पाहतो, लोक कदरून जातात आणि हीच जनता परळीची जे जे परेशान झाले हीच जनता खोटारड्या माणसाला मतदान देणार नाही, म्हणून त्यांना आता हे गुडघ्यावर येऊन कोपऱ्यानं रांगावं लागतंय. हीच जनतेची किमया आहे. तुम्ही 3 तारखेपासून थांबा, तुम्हाला सगळं चित्र स्पष्ट दिसेल.